या गावचा विकास कसा करायचा याच्याकडे लक्ष देताना एक फाईल चालत बसून होतो, पण काय करणार, काही पुरेसा फरक पडतच नाही तुटवडा. काय करायचं, या विकास कसा करायचं, फार मोठं गोडच आहे बघा. जाऊया. सुनबाई, अहो हो सुनबाई,
काळी सुनबाई येते.
हो या. आणि मी काय म्हणतो, जर तुमची पूजा वगैरे संपली असेल तर आम्हाला चहा मिळेल का? बस घेऊनच आला.
हा रितेश कांबळे वाटतं.
सौभाग्यवती
माफ करा, उशीर झाला.
कोण आहे? युट्यूबर आहे.
हो, माफी कसली त्या. मग मी काय म्हणतो सुनबाई, आता ही पूजा वगैरे करणं बंद करा. देवावरचा विश्वास उडालाय हो आमचा.
असं नका ना बोलू बाबासाहेब. हो, माझा खूप विश्वास आहे त्याच्यावर.
हा रितेश कांबळे वाटतं.
विश्वास आहे? अहो मग लग्न होऊन 2 वर्ष झाली, तुमचा नवरा माझा मुलगा अमय याच्या विचित्र वागण्यात का फरक पडत नाही? अहो सुनबाई, अहो देवाचं देवपण संपलं हो, संपलं. जर देवाचं देवपण असतं ना तर त्या पुजाऱ्याला तो नक्कीच पावला असता.
हो बाबासाहेब, काही गोष्टी कमवण्यासाठी थोडा वेळ लागतो, तसं माझ्या आयुष्यात कायापालट व्हायला थोडा वेळ लागणार.
मोबाईल कुठे? तो बघ कसं शांतपणे ऐकतोय.
तुला काय, तुझं तू ऐक ना, आम्ही बोलतो.
ऐक ना, मगाचा मोबाईल
म्हणजे अजूनही वाटतं तुम्हाला देव पावेल?
हो बाबासाहेब, म्हणून तर मी एक एक तास पूजापाठ करते. तू माझ्या सुखी संसाराला सुखाने ठेव एवढंच मागणं करते.
मगाशी बसला होता. मोबाईल घे आणि व्हिडिओ कर.
अहो कोणता देव तुम्हाला पावणार आहे हो सुनबाई, कोणता देव तुम्हाला पावणार आहे?
त्याला त्याच्यात पण
तो देव ज्याला पुजारी आंघोळ घालतो तो देव, की ज्याला पुजारी कपडे घालतो तो देव, की ज्याच्या देवळात पुजारी दिवा लावतो तो देव?
फोटो तरी घे.
अहो जो देव स्वतःच्या मंदिरात दिवा लावू शकत नाही तो तुमच्या आयुष्यात काय हो दिवा लावणार?
बाबासाहेब, तुम्ही रागवू नका. तुम्ही इथे बसा बरं. चहा थंड होतोय, नाश्ता करून घ्या.
वा वा वा, तुझे देवावरचे लेक्चर ऐकून फार बरे वाटले. आणि हो जान्हवी, सासऱ्याला नाश्ता आणि नवऱ्याला काय? हे बघ जान्हवी, हे तरुणांचे नाश्ते, म्हाताऱ्या माणसांना ते नाश्ते आवडत नाहीत.
बेटा अमय, अरे आमच्या सुनबाईंना आम्हाला कोणता नाश्ता लागतो हे सांगावे सुद्धा लागत नाही. पण हो आजच्या तरुणांना मात्र कोणता आहार घ्यावा लागतो हे मात्र सांगावे लागते. बरं
बाबासाहेब, बाबा, तुम्हाला मी पाणी.
हे थांब जान्हवी, मला ऑफिसला जायला उशीर होतोय. आणि हो, आबा स्वतःच्या घेऊन गोळ्या घेऊन खाईल. तू चला.
बेटा अमय, अरे बेटा अमय, अरे तरुणपण संपले की म्हातारपणाला सुरुवात होते रे. पण हो, अरे तसा मी म्हातारा नाही, पण या लकव्याच्या आजाराने माझा एक हात एक पाय लुळा केला आणि काठीच्या आधारावर चालतोय रे मी, चालतोय. आणि हे तू सारं पाहतोयस ना, तरी तुला माझी काळजी का वाटत नाही रे, का वाटत नाही? देवा, अरे एखाद्या माणसाचा जर घरात कोंडमारा होत असेल ना तर त्याला जास्त दिवस जगू देऊ नकोस. कारण ते सुद्धा तुला पाप लागेल रे, पाप लागेल. बेटा अमय, अरे एकदा प्रेमाने हाक मार आबासाहेब म्हणून.
ए म्हाताऱ्या, मला ऑफिसला जायला उशीर होतोय म्हणून, आणि हो माझी बायको तुझी जास्त काळजी घेते म्हणून तिच्या हातचा मेवा खायला पाहू नकोस, समजलं ना?
अरे बेटा अमय, अरे मेवा द्यायची हिंमत आजच्या तरुणांमध्ये आहे तरी कुठे? अरे तुला लहानाचा मोठा केला, उच्च शिक्षण दिले, तरीही एवढे सगळे करून सुद्धा तू असा निर्दयासारखा वागतोय.
अरे यांच्या कोणाला लक्ष नाही सांगू बघा. तुम्ही आता काळजी करायची नाही, मी आहे ना तुमची सून मुलगी.
फक्त सून म्हणा सुनबाई, फक्त सून म्हणा, कारण मुलगी समजण्या इतका हा आबासाहेब लायक नाही हो, लायक नाही.
बाबासाहेब का असं बोलताय? हो, मी या घरी आले तर तुमच्या रूपाने मला वडिलांची माया मिळाली. व या मायेने माझ्या सुद्धा आठवण सुद्धा आली नाही हो. मग सून व मुलगी फरक कोणता
फरक आहे सुनबाई. हो, असा कोणता बाप आहे जो आपल्या मुलीला दुःखाच्या संसारी ढकलून देईल हो?
ते समजले नाही हो.
तुम्ही समजणार सुद्धा नाही सुनबाई, समजणार सुद्धा नाही. कारण अहो माझा मुलगा एक व्यसनी आहे ही गोष्ट मी तुमच्यापासून लपवले बघा. आणि आणि अमय नशा बहादूर मुलाच्या गळ्यात वर माला घालायला भाग पाडली हो, तुम्हाला भाग पाडली.
नाही
आणि आणि अमयच्या अंधारीमय जीवनात बांधून दिले तुम्हाला सुनबाई.
नाही हो, मी उलट स्वतःला खूप नशिबान समजतो. या तालुक्याचे न्यायाधीश आबासाहेब देशमुख यांची मी सून झाले, तिथे माझे सगळे दुःख विसरते.
सुनबाई, अहो किती थोर विचार आहेत हो तुमचे, किती थोर विचार आहेत. असेच जर विचार साऱ्या सुनांचे असतील ना तर साऱ्यांचा संसार सुखाचा चालेल बघा सुनबाई, सुखाचा चालेल.
हो, आई वडिलांची पुण्याईची अग्नी परीक्षा देऊन या घरी आले. दुःख एवढेच लागते हे पाहायला माझी आई नाही हो.
सुनबाई, अहो असं दुःखाच्या जरोख्यात वाहून जाऊ नका. तुमच्या आई वडिलांची माया या घरात मी तुम्हाला देईन, मग तर झालं ना.
हो, ती माया मला तुमच्या रूपाने मिळत आहे, म्हणून तर या सासरच्या मंदिरी मी फार सुखानं आले.
सुनबाई शब्बास, आज मी धन्य झालो, आज मी धन्य झालो. आता बरं, मी आता त्या ग्रामसभेला जाऊन येतो.
आबासाहेब, तुम्ही ग्रामसभेला जायचं नाही आज. आज तुम्ही आराम करायचा, तुमची तब्येत बरी नाही बघा.
सुनबाई, अहो जावंच लागेल ग्रामसभेला, नाहीतर तो कोतवाल घरी येईल हो मला घेऊन जायला, घरी येईल.
चला, सांभाळून जा आणि लवकर तरी या.
हो नक्की. अहो.
किती काळजी करणार तुम्ही आमची?
अहो, प्रत्येक मुलीला वाटते आपला नवरा निर्व्यसनी असावा, बायकोच्या मनाचे जाणणारा असावा. पण जाऊ दे, हे साऱ्याच मुलीच्या नशिबात नसते. मात्र माझे आबासाहेब मला आनंदच्या रूपानेच मिळाले आहे.
आता शेतातली काम आहे, आता घरातली काम आहे. मी काय म्हणता, ही कामं काय माझी पाठ सोडित नाही. माझ्या माग पुरी आला चार चार पाच पाच तरी आल्या ना, झपट टाकत आहे माझ्या मग उलटच घडतो. मलाच पोरीच्या मागे जावं लागतं. तशी माझी कानी माझ्या लय प्रेम करते. परवा काय झालं, मला मी माझ्या कानीला मिठी मारली आणि गालाची अशी पप्पी घेतली. तेव्हा मला म्हणते, हे माझ्या राजा, मला तुझ्या मांडीवर घे, मला तुझ्या मांडीवर घे. आणि मी तिला मांडीवर घेतली. आणि पुढं काय सांगू, कानीचं माझ्या लय प्रेम आहे. कानी माझी लय चिकनी, जणू मसाल्याची फकनी, आणि लाखात लय देखणी बघा, आणि सगळीच फुकणी.
अरे शाण्या, अरे शाण्या, अरे वेड्या, अरे तुला ऐकायला येत नाही?
येतो. जोशीबा तुम्ही
हा मग?
केव्हा आले?
अरे येऊन साठी उलटली.
तेव्हाच काठी आली.
फाजीलपणा करू नकोस.
पाहिजे नाही हो.
जरा हवा घाल, हवा घाल जरा. अरे ही कुठली पद्धत? अरे हवा घाल घाल जरा, गरम करते. बस झाली तुझी हवा, बस झाली हो.
माझी टोपीच तशी आहे.
हो वाटलंच मला.
वाटलंच मला.
हा.
जोशी बुवा,
हा.
माझे इंजेक्शन द्या का इंजेक्शन?
अरे तुझे इंजेक्शन तुझ्याकडे ठेव.
कसा टणटणीत उड्या मारीत तशी 16 वर्षापाठी कशी उडी मारीत तशी.
जेव्हा शिकायचं होतं तेव्हा शाळा शिकला नाही, तेव्हा शिकला नाही शाळा
जोशी बुवा, शाळेचं नाव काढायचं नाही, नाव आहे काढायचं,
का बरे? अरे काय झाले काय मग?
शाळेचं नाव काढायचं आहे का?
अरे थोडं जर शिकला असतास तर कुठेतरी कारकूनची नोकरी मिळाली असती. काय झाले शिकायला तुला?
थांबायला पाहिजे होतं, थांबायला पाहिजे होतं.
सांगता ऐक, सांगता.
हा
लहानपणी मला बाबा साधन घेऊन गेला.
हा.
शाळेच्या आवारात जाताच मला शाळेचा आवाज आला,
हसायला पाहिजे होतं.
India is my country. एवढंच मी ऐकलं, कसा मागा आला. गुरांचा शेण काढीला परवडलं, कंट्री चालू नको जोशी बुवा.
अरे कंट्री म्हणजे दारू नाही, अरे कंट्री म्हणजे देश. अरे जसे आपला हा भारत देश आहे, हे वाक्य इंग्रजीमध्ये इंडिया is my country असे म्हटले जाते, परंतु तुझ्या शिकला नाही.
मला काय माहित आता, बोल ना.
खरं सांगू माझ्या रेड्या,
फुकट.
मला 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 येणार होतो, मला येणार होतो. अरे तुझ्या आता गावातून हाकलवाटीच काढतो तुझी नाव.
माझ्या कमिटी काढणार.
मग
तुझं सांगू काय का माझी अगरबत्ती का तुझा आणि त्या मला मोठ्या बोलून आला बाबा, तुझा आणि त्या कवाचं काय चालू होतं ना माहिती आहे मला.
अरे तू कुठं पाहिले?
तू खालच्या बांधाखाली आणि मी माझ्या बंडी घेऊन वरच्या बांधाखाली.
अरे म्हणजे तू धन्याच्या पंडीला घेऊन वाट्या वाला आली, म्हणजे तू सुद्धा निर्लज्ज चोरच.
तू निर्लज्ज चोर, शरम सांडिया. अरे मेल्या पंडीमध्ये माझी पंडी काय तुझ्या मला सांगितलंच काय रे?
असं का?
तिला घेऊन मी सर्वच होता.
अच्छा अच्छा.
आणि तुझा आणि कमाचा काय चालला होता ना ते ह्या डॉल्यांनी बघितलंय मी.
मारतील.
अरे तुझ्या जरा पाया पडतो, पण हे तू कोणाला सांगू नको.
आता कसं?
अरे तू माझा जिवलग मित्र आहेस ना. जिथं चार लोक असतील ना तिथं जरा माझी इज्जत कर म्हणजे झालं.
हो हो हो.
कळलं?
जोशी बुवा, मला सगळं कळता.
हुशारच आहेस रे.
माणूस शहाणा आहे.
पण तू शिकला शिकायला होता, का शाळा सोडली?
शाळेचं नाव काढू नको. मगाशी मी मला तेच सांगितलंय तुला. शाळेत गेला, आमच्या बाजूला पाचवीचा वर्ग.
हा मग?
मास्तरने सांगितलं वाटी वाटी दिवर नेम.
अरे what is नाही रे, अरे what is your name?
मग तोच तो वाटी दिवर नेम.
हा
सगळी पोरं उभी राहिली आणि सगळीच गप्प बसली.
हा मग?
मग मला आला राग. सगळ्या पोरांना पोरांना मारायला सुरुवात केली मास्तरांनी. मला आला राग, मी गेलो वर्गाच्या बाहेर. येते दगडाने वाटीवर नेम. मास्तरच्या बरोबर कपाला वाटीवर नेम.
अरे म्हणजे तुम्ही शिक्षकालाच मारले?
हो हो, तेच बोलले ना, वाटीवर नेम दाखवा, नेम दाखवा सांगितलं, नेम दाखवला.
अरे what is your name म्हणजे मुलांनो तुमचं नाव काय आहे असे शिक्षकाने विचारले,
अरे देवा, मग मला का माहिती वाटी दिवर नेम म्हणजे काय तर?
म्हणून तू शाळेत शिकायला हवा.
तेव्हा सगळ्या मास्तरांनी मला मारली, लाता बुक्क्याने मारली मला.
मग मारलं. बरं जाऊ दे चल. बरं आबासाहेब आहेत घरी? आबासाहेबांना बोलव.
मेल्या, जर आबासाहेब घरी असते तर मी एवढी बडबड केली असती काय रे?
म्हणजे
म्हणजे वाघाचे पंजे, कुत्र्याचे कान, उंटाची मान आणि तुझी काढू काय घाण.
बोल लगेच तुझं.
अरे आबासाहेब गावच्या मिटिंगला गेले.
अरे हो, आज ग्रामसभा आहे नव्हे? अरे मी विसरलो. बरं येतो, सुनबाईने सांग हा आलो होतो म्हणून.
सावकाश सावकाश, हा मेल्या, काय माणसे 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 माणसे
अरे नाही.
कुत्री पाठी पळतोय बघा दादा. आता मी तरी इथं काय करू? मी पण आपला जाता.
जानवे, ए जानवे, घरी नाही वाटते जानवे. जानवे.
आले हो.
ये लवकर, मला तुझे हे महत्वाचं बोलायचंय. ये लवकर.
आज पण दारू पिऊन आला? अहो, या दारूने स्वतःला बरबाद नका करून घेऊ.
कोण, मी? आणि दारू? कुत्र्या गाढवांची शपथ, मी दारू पियालोच नाही.
अहो, नीट विचार करा. या दारूमध्ये लोक रस्त्यावरती आले, भिकेला लागले.
तसाच मी रस्त्यावर येणार, भिकेला लागणार आणि याला कारणीभूत तुझा बाप.
माझा बाप म्हणजे अण्णा?
हा?
त्यांनी काय केलं हो?
हा? विचारलेच आपल्या लग्नाची मागणी. त्याच दिवशी त्यांनी 5 लाख हुंडा देतो म्हणून सांगितलं नाही होता.
5 लाख हुंडा नाही हो, पण त्यांची यथाशक्तीने तुम्हाला काहीतरी देईन असं म्हणाले होते.
दिले का मग?